नमस्कार मित्रांनो, हो का, मी आज आपल्या शेतात आलो या. हो का, हे आपल्या शेतात ऊस आहे आपला. हो का, ही ऊस आहे. हो का, ही पूर्ण दीड एकराचा तुकडा आहे ऊसाचा आपलं. आणि हो का, ह्याच्यात ही कांद्याचं बी लावलंय. हो का, आणि ही हरभरा आहे. हो का, हरभऱ्याला हो का आता अशी फुलं लागायला लागली ती. हो का, इथं हो का लाल फुलं लागलीत आणि ह्याला घाटं लागायला लागलीत. हो का, हो का, हो का, हे हरभरा आहे. कसा आहे बघा हरभरा, हिरवागार आहे. हो का, तशी घाटं लागलेत, आता खायला पण आलाय. हो का, ऊस आहे आपला. हो का, हो का, हिरवागार हरभरा आहे इकडं. कसं आहे, आत्ताशी भाजी तोडाय आली हो का. ह्याची भाजी मला ना लय आवडते. हो का, आणि इकडं आपला हे आहे <clears throat> वाटाणा आहे. हो का, ही वाटाण्याची शेंगा आहेत, वाटाणा. हो का, आत्ताच मी तोडलाय वाटाणा घरी न्यायसाठी भाजीला. हो का, हो का, वाटाणा शेंगा. हो का, मी ज्यावेळेस शेतात येतो ना माझ्या, त्यावेळेस मला मी एक मालक असल्याची मला फिलिंग येते. म्हणजे मी स्वतः एक मालक आहे ह्या शेताचा असं मला वाटतं. त्याच्यामुळं मला माझ्या आयुष्यामध्ये ना माझ्या वडिलांनी माझ जी काय शेती करतात, माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी, माझ्या सर्व फॅमिलीने म्हणजे शेती शेती जपली आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि मला ह्या गोष्टीचा अभिमान आजही वाटतो की माझे वडील शेती करतात आणि त्याच्यामुळं आजपर्यंत मी इथपर्यंत येऊ शकलो. आणि मला एक वाटतं की बाबा की शेती शेती जपली पाहिजे, शेती वाढवली पाहिजे. कारण नोकरी काय, नोकरी तुम्ही एका ठराविक वयापर्यंत नोकरी करू शकता, पण शेती ही तुम्हाला कधीच उपाशी मरू देत नाही. आणि त्याच्यामुळे शेती जपली पाहिजे, शेती वाढवली पाहिजे आणि शेती शेतीवर आणि आपल्या ह्या काळ्या आईवर प्रेम केलं पाहिजे. कारण हीच आपलं भविष्यकाळ आपल्याला जिवंत ठेवणार आहे आणि शेत ही काळी आई आपल्याला कधीच उपाशी ठेवणार नाही. हो का, आणि मला ह्या आपल्या शेतामध्ये आल्यानंतर एक मालक एक मालक म्हणून जगण्याचा रुबाब जो आहे ना तो जगायला मिळतो. त्याच्यामुळे मला माझ्या माझे वडील शेती करतात ह्याचा खूप अभिमान आहे आणि मला ह्याचा अभिमान वाटतो आणि मला माझी शेती करायला आणि शेती पुढे वाढवायला खूप म्हणजे प्रेरणा मिळते. ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे आणि त्याच्यामुळेच मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेतीच्या रिलेटेड व्हिडिओ बनवतो. ही माझी प्रेरणा आहे आणि मला त्याच्यामुळेच एक वेगळीच ऊर्जा मिळते. हो का, ही आपली शेती आहे. त्याच्यामुळं ही काळी आई जपली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि पुढे हीच हेच आपलं भविष्य आहे आणि ह्याच्यावरच आपलं पोट भागणार आहे. त्याच्यामुळं खूप अभिमान आहे मला माझ्या शेताचा. आणि हो का, हे आपलं पूर्ण शेत आहे. हो का, हे हे समोरचं शेत पण आपलंच आहे. हो का, हे इथं एक मालक म्हणून जगण्याचा अभिमान मिळतो आणि मालक म्हणून जगण्याचा एक रुबाब मिळतो. त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. मी गावाकडे आल्यानंतर पहिल्यांदा माझ्या आपल्या शेतामध्ये.